एकमेकांच्या सुखदुःखात जी माणसं उभी राहतात तीच माणसं असतात, असं प्रतिपादन पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांनी केलं आहे. Ghodegoan इथे ग्रामदैवत हरिश्चंद्र महादेव मंदिर सभागृहात यशवर्धिनी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आंबेगाव अंतर्गत गाव पातळीवरील महिला स्वयंसहाय्य बचत गटातील कारभारी महिलांच्या चिंतन शिबिरामध्ये महिलांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी BD काळे महाविद्यालयाचे माजी प्राचार्य इंद्रजित जाधव, कृषी सहाय्यक अधिकारी रोहन शेटे, यशवर्धिनीच्या अध्यक्षा योगिता बोऱ्हाडे, सचिव अलका घोडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी कुमार घोलप, लेखापाल आणि महिला मदत केंद्र समन्वयक कल्पना एरंडे, कार्यकर्ते सुहास वाघ, सीमा कानडे, हरिभाऊ गेंगजे, शिवाजी शेटे, धनश्री आवटे, शुभांगी भोसले यांच्यासह संघ पदाधिकारी सविता मुंडे, अलका डोंगरे, लता बांगर, चंद्रकला भास्कर, शांता थोरात, मीना गव्हाणे, इंदुबाई गेंगजे, हौसाबाई बांगर, शकुंतला धादवड, तारा केंगले, सोनाली भागीत, सविता गेंगजे, सुरेखा लोहकरे, यशोदा कोडवळे, मंगलवाजे, सारिका कडू, चंद्रभागा सुपे यांच्यासह गाव पातळीवरील विभागातील स्वयंसहाय्य गटातील कारभारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पुढे बोलताना भालेकर म्हणाले, बचत ही केवळ पैशांचीच नाही तर नात्यांची पण झाली पाहिजे. सासू सुनांमध्ये मायलेकीचं नातं असावं. आज तुम्ही सुना आहात, उद्या सासवा होणार आहात हे विसरता कामा नये. वयोवृद्धांना पैसे, दागिने किंवा चांगलं खाणं लागत नाही, त्यांना दोन चांगले प्रेमाचे शब्द अपेक्षित असतात. नात्यांची बचत एकदम होत नसते, ती रोजच्या रोज करावी लागते. संघाचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुमार घोलप म्हणाले, संघात विभागाच्या पदाधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या महिला ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील असून पुढे येऊन नेतृत्व करतात. संघाच्या माध्यमातून विभागातील बचत गटांना पुढे घेऊन जाण्यासाठी दिशादर्शी म्हणून काम करतात आणि ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू महिलांच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी गावगाव वाड्या वस्त्यावर दर महिन्याला गटांच्या वेळेनुसार नियमित गट मिटिंगा आणि कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन, सभासदांची कमीत कमी 90% उपस्थिती आणि निर्णय प्रक्रियेत गटातील सहभाग यासाठी ते आग्रही असतात. आपलं हे वेगळेपण आहे. कृषी विभाग अधिकारी रोहन शेटे यांनी मार्गदर्शन करताना बचत गटांना 100% अनुदानित बियाणं वाटप, शेती शाळा, शेती सहल, पंतप्रधान सुषमा अन्न प्रक्रिया मशिनरी 50% अनुदानित योजना आणि अन्नधान्यावरील प्रक्रिया उद्योग करणं याबाबत माहिती, ठिबक सिंचन 80% सबसिडी तसंच 95% अनुदानित आणि शेतकऱ्यांसाठी गोपीनाथ मुंडे योजना अशा वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली आहे. महिलांना मार्गदर्शन करताना BD काळे महाविद्यालयाचे माजी प्राचार्य इंद्रजित जाधव म्हणाले, आंबेगाव तालुक्यात बचत गटांसाठी यशवर्धनीचं कार्य कौतुकास्पद आहे. बचत गट ही एक प्रकारची समूह शक्ती आहे. यशवर्धिनीच्या रूपानं ही समूह शक्ती एकत्र आल्यानं बचत गटातील महिलांची प्रगती निश्चित आहे. याप्रसंगी कानसे, डिंभा, चपटेवाडी, गोहे, चास इथले नवनिर्वाचित महिला सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे.
चिंतन शिबिराचं अध्यक्षस्थानी योगिता बोराडे यांनी भूषवलंय, तर सूत्रसंचालन धनश्री आवटे यांनी तर आभार कल्पना एरंडी यांनी मानले. Nandu Borade, Star Maharashtra News, Ambegaon. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.